घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय?
मागे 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 सरका सरका मागे मागे सरका.
तुम्ही थोडं मागे सरका,
ए मागे सरका ना. ए मागे सरक, ए मागे सरक, अरे मागे सरक, अरे मागे सरका.
विकास मंत्र्याचं करायचं काय? दुग्ध विकास मंत्र्याचं करायचं काय? दुधाला 40 रुपये मिळालाच पाहिजे. 40 रुपये मिळालाच पाहिजे.
सरकार म्हणतात सरकार म्हणतात
चॅनलवर जाऊन बघ, चॅनलवर जाऊन बघ, चॅनलवर जाऊन बघ.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
हा चालू आहे ना?
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
नाही नाही, जाऊन बघ म्हणजे.
या दुग्ध विकास मंत्र्याचं करायचं काय? या दुग्ध विकास मंत्र्याचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. दुधाला 40 रुपये आमचा मिळालाच पाहिजे, दुधाला 40 रुपये आमचा मिळालाच पाहिजे.
या दुग्ध विकास मंत्र्याचं करायचं काय? खाली डोकं नाही, शेणात डोकं वर पाय. या दुग्ध विकास मंत्र्याचं करायचं काय? या दुग्ध विकास मंत्र्याचं करायचं काय? या शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? कोण म्हणतं देत नाही?
हातात घ्या ना मग, हातात घ्या ना.
कोण म्हणतं देत नाही? शेतकऱ्याच्या दुधाला 40 रुपये हमी भाव. शेतकऱ्याच्या दुधाला 40 रुपये हमी भाव. कोण म्हणतं देत नाही? शेतकरी एकजुटीचा. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
आता शेण घेऊन खाऊ घालायला लागत याला.
चला आज, चला सगळे आज चला.
आज काही नाही राहत.
ट्रॅक्टर इथंच उभे राहू. आतमध्ये काय नाही,
चला,
चला.
चला चला. अरे बाप, बरं आहे का? तुम्ही फोन उचले ना पाहुणे माझा, फोन उचले ना तुम्ही माझ्या.
आम्ही काम होतो महिनाभर, त्याच्यामुळे फोनच नाही उचलला.
हा पण नाही, पण मी मेसेज टाकल्यावर बी बघताय ना तुम्ही.
आता घरीच आहे आम्ही. मॅसेज रात्र पण फोन करतो.
हा ना, नाही मी तुमच्यामुळे कार्यक्रमाला आलो आहे की नाही? तुम्ही म्हणले LIVE करा म्हणले ना मला, पण माझी भेट घेणं काम आहे की नाही तुम्ही?
हा भेट घ्यायला टाइमच नाही भेटत.
हा का? असं नका करू पाहुणे तुम्ही.
हा आहे ना पाहुणे.
लय पण 10 फोन केले, 10 फोन केल्यानंतर एखादा फोन रिप्लाय.
नाही ना, दिवसभर पाहतेच नाही आम्ही.
मी स्टेटस पाहतो तुमचे,
स्टेटस पाहते पण मोबाईल पाहते नाही ना आम्ही.
तर माझ्या कधी येतं नक्की हा, मला फोन करा पण आले.
उद्या उद्या दुपारी येणार.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
मागे सर, तुम्ही मागे ना.
दाबा दाबा दाबा, एक मिनिट थांबा.
सर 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 थोडे मागे ना, थोडे मागे. पाय पाय जाईल बरं का.
शांत राहा सगळे. ए भैया मोबाईल घे मागं. मागच्या मीडियाला काही दिसत नाही, त्यामुळे थोडं मधले मधले थोडे शांत. भाऊ मीडिया भाऊ तुम्ही थोडं मागवा मागवा मागवा, मागे सरका, मागे सरका, मागे. भाऊ तुम्ही मागे सरका. हो कॉम्रेड, हो भाऊ, C news, C news, C news.
हो कॉम्रेड, मागे सरका मागे सरका,
मागे थोडं भाऊ, तुम्ही थोडं मागे. सागर
बोला
दुधाला 40 रुपये भाव मिळाला पाहिजे आणि अनुदान वगैरेचे नाटक न करता दुधाला सरळ 40 रुपये भावाचा कायदा करून आपल्याला रिलीफ मिळाला पाहिजे, या मागणीसाठी महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे. अकोला तालुक्यामध्ये आढळा पट्ट्यात एक जबरदस्त आंदोलन झालं, कळसला एक जबरदस्त आंदोलन झालं आणि आज कोतुळ या ठिकाणी 18वा दिवस आहे, तिथे आपले शेतकरी तिथे आंदोलनाला बसलेले आहेत. या सगळ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अनेक वेळा चर्चा झाल्या, पण चर्चेतून काहीही निघालेलं नाही आणि म्हणून आजचा हा उद्रेक अकोले आणि संगमनेर दोन्ही तालुक्याच्या वतीने या ठिकाणी प्रांत कार्यालयाच्या समोर व्यक्त केलेला आहे. आपण सगळ्यांनी आपली मुख्य मागणी जी आहे 40 रुपयाचा भाव दुधाला मिळाला पाहिजे. बरोबर आहे का माझं म्हणणं? बरोबर आहे का मी म्हणतोय ते? अनुदानामध्ये वेगवेगळ्या अटी शर्ती लावतात. आता अट लावली 3.2, 8.3, त्याच्या खाली जर दूध असेल 1.1 रुपयाची कपात लावली म्हणजे पहिल्यापेक्षा सुद्धा आम्हाला भाव कमी मिळण्याची परिस्थिती निर्माण झाली. कमिशन वेगवेगळ्या प्राथमिक संस्थांचं ते कमी केलेलं आहे. त्यामुळे आज आपण इशारा देतोय की हे अनुदान वगैरेची भानगड तुमची आम्हाला 40 रुपयाचा भाव, 40 रुपयाचा भाव. भावांनो, आपलं म्हणणं आहे 20 लाख लिटर दूध हे महाराष्ट्रामध्ये एक्सेस आहे. मागच्या सरकारने 10 लाख लिटर दूध घेतलं, त्याची पावडर केले आणि इनडायरेक्टली आपल्याला लाभ दिला. अनेक मार्ग सुचवता येतील, पण आमच्या दुग्ध विकास मंत्र्यांना शेतकऱ्यांबरोबर बोलायची इच्छा नाही, त्यांना फक्त कंपन्यांबरोबर वाटाघाटी करायच्या, पशुखाद्याच्या कंपन्यांना पाठीशी घालायचं, दूध कंपन्यांना पाठीशी घालायचं, काळ्या बोक्यांना पाठीशी घालायचं. आम्ही पण जातीवंत शेतकरी आहोत. तुम्हाला, तुमच्या सरकारला या अशा ठिकाणी येऊन बोलायला भाग पाडल्याशिवाय आम्ही पण शेतकऱ्याची पोरं राहणार नाही. भावांनो आणि बहिणींनो, आज प्रांताधिकारी साहेबांना आपण निवेदन दिलंय. आपण शांततेचा भंग कुठेही केला नाही, लोकशाही मार्गाने आलोय. पण कोतुळवरून निघून आपण संगमनेरला येऊ शकतो, मग कोतुळवरून निघून आपण लोणीला सुद्धा जाऊ, लोणीला सुद्धा जाऊ, लोणीला सुद्धा जाऊ. वेळ पडलीच तर मुंबईला सुद्धा जाऊ, मुंबईला सुद्धा जाऊ. शेतकऱ्याच्या पोराचा नाद, शेतकऱ्यांच्या पोरांचा नाद नाद करू नका. हे आज रस्त्यावर शेण ओतून आपण दाखवलेलं आहे. शेण का ओतलं? तुमच्या कळसच्या आंदोलनाची कल्पना आहे, अनेक ठिकाणची कल्पना आहे. दुधातून आम्हाला शिल्लक फक्त शेण राहतं, बाकी काही आम्हाला शिल्लक राहत नाही. अरे सगळंच लुटून नेलं, शेणच राहिलं होतं, ते पण घेऊन आणून टाकलेलं आहे. भरून न्यालाचे ट्रॅक्टर पाठवा आणि त्याच्याच भाकरी करून. याच्यापेक्षा दुसरा तळतळाट आम्हाला काही व्यक्त करायचा नाहीये. आज मी आपल्या सगळ्यांना हात जोडतो. पक्ष, पार्ट्या, झेंडे हे सगळं आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. मागे काय झालं, पुढे काय झालं, सगळं बाजूला ठेवायचंय. सगळी आंदोलनं एक करा, ही माझी आपल्याला विनंती आहे. सगळी आंदोलनं एक करा, सगळ्या शेतकऱ्यांच्या संघटना एक करा. कोणी नेता नाही, तुम्हीच सगळे नेते. तुम्ही म्हणाल तो निर्णय आणि तुम्ही म्हणाल तेच फायनल. ही एकजूट तुम्ही करा. आपण यानंतर एक संगमनेर आणि अकोल्याचे जरा तुम्ही सगळ्यांनी पुढाकार घ्या, आमच्यासारखे लोक येतील, आपण बैठक करू आणि मग पुढचा टप्पा काय करायचा,
मुंबई, मुंबई,
पुढचा टप्पा काय करायचा हा सगळ्यां मिळून आपण ठरवू. परंतु न्याय मिळाल्याशिवाय आता हटायचं नाही, हा संकल्प आपण करावा, एवढीच विनंती मी आपल्याला करतो. प्रांत साहेबांना विनंती करतो. आम्ही 18 दिवस तिथे शेतकरी बसलेत, पण आमच्याकडे यायला कोणाला वेळ मिळालेला नाही, म्हणून निमंत्रण द्यायला आलेलो आहे.
आता तरी या तुमच्या पालकमंत्र्याला, दुग्ध विकास मंत्र्याला, सरकारी अधिकाऱ्याला आणि भेसळवाले दिसतील सले तिथं ठणकून काढले पाहिजे, अशी परिस्थिती सगळ्या भेसळवाल्यांची. पशुखाद्याचे दर हे सातत्यानं वाढतायत, त्याच्याबद्दल कुणी काही करायला तयार नाही. साहेब आक्रोश व्यक्त केलाय, सगळ्यांना एकदा बोलवा आणि याच्याबद्दल निर्णय करा. आमचं म्हणणं आणि हा तळतळाट राज्य सरकारपर्यंत आपण पोहोचवाल असं जर आपण सांगावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
शेतकरी एकजुटीचा.
साहेब बोलतात.
थांबा एक मिनिट, साहेब बोलताय.
पुढे येऊ द्या, पुढे येऊ द्या, पुढे येऊ द्या. त्यांना पुढे घ्या थोडं.
साहेब पुढे या थोडं साहेब.
संजय भाऊ थोडं मागे या ना.
साहेब दिसते नाही, साहेबांना पुढे यायला.
अरे या दुग्ध विकास मंत्र्याचं करायचं काय?
शेणा डोक्यावर पाय,
या दुग्ध विकास मंत्र्याचं करायचं काय?
शेणा डोक्यावर पाय,
या दुग्ध विकास मंत्र्याचं करायचं काय?
भाषणाची गरज नाही.
शेणा डोक्यावर पाय.
शेतकरी एकजुटीचा.
विजय असो.
ट्रॅक्टरवाल्यांना इंटिमेशन द्या, हळूहळू जायचं.
सागर भाऊ भाषण नाही ना मग?
झाले.
सगळ्यांनी मिळून आपण ठरवलं की आमची ही कृती हेच आपलं भाषण, इथे भाषण आम्हाला करायचं नाही. माननीय प्रांताधिकारी साहेबांनी सांगितलं की निवेदन घेतो, वर कळवतो आणि हा सगळा रिपोर्ट सुद्धा वर जाईल. मला अजून एका मित्रांचे आभार मानायचे आहेत, ते म्हणजे आपले शेतकऱ्याचीच पोरं असणारे प्रिंट मीडियाचे आपले भाऊ आपल्या बरोबर सकाळपासून आहे
त्यांचं अभिनंदन.
आणि प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया दोन्ही आपल्या शेतकरी संपात सुद्धा इलेक्ट्रॉनिक मीडियाने आपलं सगळं महाराष्ट्रभर घेऊन गेले. आज सुद्धा आपल्या अकोला शेतकऱ्यांच्या, संगमनेरच्या शेतकऱ्यांच्या भावना त्यांनी महाराष्ट्रापर्यंत पोहोचवल्या. आपण काही फार करू शकत नाही, पण एकदा त्यांच्यासाठी टाळ्या आपण सगळ्यांनी वाजवूया.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
आपले पोलीस मित्र सकाळी त्यांनी आपल्याला अडवलं, पण त्यांना म्हटलं की आम्हाला काही कायदा सुव्यवस्था बिघडायची नाही, त्यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलं. आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचा सुद्धा मी आभार व्यक्त करतो, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. आता खूप चांगला कार्यक्रम केलाय, पण कोतुळवाले आंदोलन संपणार आहे का सुरू राहणार आहे? तुमचं काय मत आहे? सदाशिव साबळे आणि बाकी मित्र तंबू मोडणार आहे का सुरू राहणार आहे? कोतुळला जसा तंबू पडला तसा मी म्हणतो महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात पडला, प्रत्येक ठिकाणचा माणूस रस्त्यावर उतरला. संगमनेर मध्ये सुद्धा तंबू पडावेत अशी आपली इच्छा आहे. त्यामुळे आता आम्ही तुम्हापर्यंत निरोप घेऊन आलेलो आहे, तुम्ही सगळ्यांनी घ्या आणि आपल्या पण इतर भागात आपण तंबू टाकू. भाऊ आलेले आहेत, एकदा त्यांचं सुद्धा.
आता चलो मुंबईचा नारा द्यायचा. चलो मुंबई,
चला मुंबई.
मंत्रालय, मंत्रालय, मंत्रालयचा नारा.
तुम्ही काय बोलणार आहे?
मंत्रालय तिथं लोणी ते काय मुंबईला
बोलू द्या, बोलू द्या त्यांना थोडं.
जायचं, लोणीत जायचं काय मुंबईला.
अरे बापरे.
चेअरमन आहे कारखान्याचे. हा.
बाबा काही बोलू इच्छितात ते बोलतील.
सर्व शेतकरी मित्रांनो, खरं तर आपण बघतोय का सगळ्यांना वाली आहे, आपल्याला काही वाली कोणी नाही, अशी स्थिती शेतकऱ्यांची झालेली आहे. या गव्हर्नमेंटचं एकच उदाहरण मी तुम्हाला देतो. महाराष्ट्रामध्ये दुष्काळ होता, यांनी चारा छावणी चालू केल्या. लक्षात घ्या, चारा छावणी केल्यानंतर मोठ्या जनावरांना काही पैसे, छोट्या जनावरांना काही पैसे, आणि हिशोब करताना म्हटलं शेणाचे पैसे मायनस केले त्यातून. अशा विचाराचं हे गव्हर्नमेंट आहे, लक्षात घ्या, तुम्ही समजून घ्या. पैसे देताना एक देतं, करताना एक करतं. जसं आपल्याला कर्जमाफीचं सुद्धा असंच केलं, वेगवेगळ्या चाळण्या लावल्या आणि शेवट प्लेट लावून काही मिळू देत नाही, त्या पद्धतीचं आहे. आपण सर्वांनी संघटित राहून गव्हर्नमेंटच्या साठी कुठलाही जरी असेल तरी आपल्यासाठी आपण लढा दिला पाहिजे. कष्टकऱ्यांनी, शेतकऱ्यांनी आपण एकत्र राहिलं पाहिजे. यासाठी आम्ही आपल्या बरोबर आहोत.
संगमनेरचा तंबू लवकरात लवकर लावा.
उद्या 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 बसणार संगमनेर.
नक्कीच नक्कीच संगमनेरकरांना आव्हान आहे, आम्ही संगमनेरमध्ये तंबू लावा ही अपेक्षा आहे, कोतुळकरांची अपेक्षा आहे, हे विसरू नका.
संगमनेरकरांच्या वतीने जाहीर करतो, उद्या संगमनेरचा तंबू लागणार. सागर सागर भाऊ, संगमनेरकरांच्या वतीने सांगतो, संगमनेरचा तंबू उद्या.
शेतकरी एकजुटीचा.
आम्ही तो बोलत आहे का? अमित दादा, अमित दादा, अमित दादा बोल.
बोला बोला बोला, दोन तीन जण बोला. बोला.
सरकारला मी एकच गोष्ट सांगू इच्छितो, जे काय आज अकोल्याचे शेतकरी असतील, संगमनेरचे शेतकरी असतील, जे काय शेतकऱ्यांनी रोष व्यक्त केलाय हे तुम्ही समजून घ्या. हा तर फक्त ट्रेलर होता, पिक्चर अभी बाकी आहे. आणि मी सरकारला एकच गोष्ट सांगू इच्छितो, तुम्ही योजना काढत बसू नका, तुम्ही शेतकऱ्यांचा विचार करा. तुम्ही अनेक योजना काढता, लाडका शेतकरी अशी योजना काढा, ही माझी विनंती आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू तुम्ही बघा, आश्वासनं देत बसू नका. अन्यथा जसं आमच्या नेत्यांनी सांगितलं, अजितजी नवले साहेबांनी सांगितलं, हे आंदोलन अजून तीव्र होईल. आम्ही लोणी नाही तर आम्ही मुंबईपर्यंत आंदोलन करू, एवढंच मी सांगू इच्छितो.
नको ऍक्शन प्लॅन असेल तर बोला.
विनू भाऊला बोलू द्या.
विनोद, 2 मिनिटं. विनोद, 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 विनोद.
विनू भाऊला बोलू द्या.
गेली 18 दिवस झाले कोतुळमध्ये दूध दराचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामध्ये प्रामुख्याने आमच्या मागण्या अशा होत्या, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, शेतकऱ्याच्या संदर्भातले सर्व जे प्रश्न आहेत, जे पिकं आहेत, सोयाबीन असेल, दूध असेल, कांदा असेल आदी सर्वच प्रश्नांच्या बाबतीत धोरण राबवताना शासनाने शेतकऱ्यांचा विचार केला पाहिजे.
प्रत्येक वेळेला शासन शेतकऱ्याला गृहीत धरतंय आणि कुठल्याही त्यांच्या बाजूने निर्णय घेत नाही. गेले 18 दिवस झाले आम्ही कोतुळमध्ये बसलोय, परंतु या शासनाने आमची दखल घेतली नाही आणि त्याचा उद्रेक म्हणून आज हा मोर्चा झालेला आहे. या निमित्ताने, या मोर्चाच्या निमित्ताने मी या शासनाला सांगू इच्छितो की हे आंदोलन सुरू झालंय, या आंदोलनाची ठिणगी आज पडलेली आहे. सर्व दूर सर्व महाराष्ट्रात हे आंदोलन पेटणार आहे. कृपा करून आमच्या मागण्यांकडे लक्ष द्या आणि आमच्या मागण्या पूर्ण करा, तरच आम्ही आंदोलन थांबू, अन्यथा आमचे आंदोलन सुरूच राहील. धन्यवाद.
भाषण नाही, आजपासून डिक्लेअर करा. सोशल मीडियावरती ट्रॅक्टरचं बुकिंग चालू होणार आहे.
आज ना हे बघा सागर भाऊ, सागर भाऊ, सागर भाऊ, हे बघा, आज हे बघा, आज एकच हे बघा,
पुढचा थरार प्रत्येकाने तिथं नोंदवायचा आहे. आपण एक लिंक सोडणार आहे, महाराष्ट्रभर व्हायरल लिंक करू एक तयार आपण.
डायरेक्ट डिक्लेअर करा.
500 ट्रॅक्टर आज आणले संगमनेरला, 500, आणि एकच ट्रॅक्टर भरून शेण आणलं होतं, एकच. येणाऱ्या काळामध्ये 2000 ट्रॅक्टर ते 2000च्या 2000 शेण भरून मुंबईला नेल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
ऑनलाईन रजिस्ट्रेशन. ऐका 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 ऐका
म्हणून
2 मिनिटं.
शेतकरी मित्रांनो ऐका. आता आपण भाषण भरपूर ऐकले, आपल्याला कोणाचे भाषण ऐकायचे नाही.
भाषण नको आता, बाद झालं. कृती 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 कार्यक्रम.
आता हातात तरुणांनी घेतलंय. आजपासून उद्यापासून आपण ऑनलाईन महाराष्ट्रभर रजिस्ट्रेशन चालू करणार आहे. ट्रॅक्टर रजिस्ट्रेशन नाही नाही, तो आपण डिक्लेअर प्रत्येक शेतकऱ्यांनी
पहिला टप्पा लोणी, मुंबई नंतर. ऐका, पहिला टप्पा लोणी. सागर भाऊ नाही पाहिजे नाही. ऐका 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 ऐका, आगा जाहीर ना करू लगेच, टप्पा नका जाहीर
एकत्र
हे बघा, ऐका, ऍक्शन प्लॅन शांतपणे ठरवू.
तुम्ही लगेच, असं नका करू. हा, शांतपणे ठरवावं लागेल.
संगमनेरचं संगमनेरचं करा.
डिक्लेअर केल्यानंतर त्याच्या संदीप डिक्लेअर, थांबा थांबा, ऐका सागर, डिक्लेअर काय होतंय?
नाही नाही नाही, जायचं कुठं नाही. प्रत्येकाने एकत्र येण्यासाठी ऑनलाईन लिंक वरती एकत्र येऊ द्या.
डिक्लेअर थांबा ना. डिक्लेअर केल्यानंतर आहे ना, त्या गोष्टींना ते प्रयत्न करायला लागतात. डॉक्टर साहेब जसं म्हटले तसं शांतपणे आपल्याला कृती कार्यक्रम ठरवावा लागेल.
आज एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आज हे जे आंदोलन आपलं सुरू आहे गेल्या काही महिन्यांपासून, संगमनेरमध्ये चिखलीमध्ये आंदोलन झालं होतं, पण कोतुळच्या शेतकऱ्यांनी ज्या पद्धतीने ठाण मांडून बसलेत तर त्यांच्या धैर्याला सलाम, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवत आपण सगळे. आणि आपण जी एकदम छोटीशी अपेक्षा व्यक्त केली, म्हणजे ती अपेक्षा व्यक्त करण्याची वेळ यायला नको होती, खरं तर या अगोदरच सर्वांनी बसायला हवं होतं. मी संगमनेरच्या शेतकरी बांधवांच्या वतीनं आपल्या सर्वांना सांगतो की संगमनेरचा तंबू उद्या सकाळीच, उद्या सकाळपासून संगमनेर मधला तंबू लागेल. संगमनेर मधलं आंदोलन उद्या सकाळपासून धरणे आंदोलन बस स्टँड वरती सुरू होईल. संगमनेर तालुक्यातले आलेले सगळे जे शेतकरी आहेत त्यांना मी विनंती करतो की आपण सकाळी 10 वाजेपर्यंत आपलं काम आवरल्यानंतर येऊन तंबूत बसायचं आहे. 4 वाजता आपल्याला आपली जनावरांची कामं आहेत तरी गेलात तरी चालेल. 10 ते 4 उद्यापासून दररोज संगमनेरमध्ये धरणे आंदोलन सुरू होईल.
ओके, असं पाहिजे
धन्यवाद.
हे बघा, सगळ्यांनी ऐका, सगळ्यांनी शांततेच्या मार्गाने आपापले ट्रॅक्टर घेऊन इकडे पुढे जाऊन अकोले बायपासच्या मार्गे ओव्हरटेक कुणी करायचं नाही, मागं पुढे कुणी पळवायचे
कृती. हा, ट्रॅक्टर मात्र स्लो मध्ये घरी गेले पाहिजे. अकोले बायपास. हो दत्ता, ट्रॅक्टरच्या स्लो.
हा ट्रॅक्टर सुटणार आहे महत्वाचं. कुठेही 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 अपघात झाला नाही पाहिजे. ज्या पद्धतीने आपण शांततेने या ठिकाणी आलो त्याच पद्धतीने आपण घरी गेलो पाहिजे.
याची दक्षता प्रत्येकाने
आंदोलन या ठिकाणी संपलेलं आहे. चला सगळे शांत.
परत याच अहमदनगरच्या भूमीमध्ये होताना आपल्याला दिसते. मला खात्री आहे की सबंध महाराष्ट्राचे दूध उत्पादक या आंदोलनात उतरतील आणि सरकारला प्रति लिटर 40 रुपयाचा भाव शेतकऱ्यांना देण्यासाठी बाध्य करतील. अनुदानाचे जे सगळे नाटकं आहेत ते बंद करा आणि FRP आणि रेव्हेन्यू शेअरिंगचे धोरण लागू करा. 40 रुपयाचा भाव द्या. दुधाचे पशुखाद्याचे जे भाव बेलगामपणाने वाढतायत त्यांना लगाम लावा आणि या लुटारू कंपन्यांचा बंदोबस्त करा. हा अर्थहाक आजच्या मोर्चामध्ये शेतकऱ्यांनी दिली आहे.
हा मोर्चा या ठिकाणी अडवण्यात आला, प्रांत कार्यालयावर तो मोर्चा जाऊ दिला नाही, दुसरीकडे वळवण्यात आला. यापुढची आता आंदोलकांची भूमिका काय असेल यापुढच्या?
संगमनेरचं ट्रॅफिक जाम करणं आणि लोकांना त्रास देणं हा आमचा उद्देश नव्हता. खरं तर हा मोर्चा अकोल्यातच अडवण्यात आला होता, परंतु आम्ही ठामपणाने सांगितलं की हा मोर्चा संगमनेरला जाईल आणि मेन रस्त्यावर शेण ओतून आमचा उद्रेक आम्ही व्यक्त करू. आम्ही आमचं आंदोलन पूर्ण केलेलं आहे. आम्ही कधीही अपूर्ण आंदोलन ठेवत नाही. किसान सभेचा लॉंग मार्च साक्षीला आहे, अकोले ते लोणी लॉंग मार्च साक्षीला आहे. शेतकऱ्यांची अकोल्यातली आणि संगमनेरची पोरं ही चळवळीतून तयार झालेली, मागच्या पिढीने संस्कार दिलेली पोरं आहे. त्याच्यामुळे अपूर्ण आंदोलन ठेवलं जाणार नाही. पुढचा पडाव काय असेल आम्ही उद्या परवा शांतपणाने बसू, ठरू. लोणी किंवा मंत्रालय कोणताही निर्णय होऊ शकतो. शेतकऱ्यांची पोरं तो निर्णय घेईल. हे आंदोलन शेतकऱ्यांच्या पोरांचं आहे. आम्ही कुणीही त्याचे नेते नाही आहोत. शेतकऱ्यांच्या पोरांच्या मागे आम्ही सगळेजण उभे आहोत.
बैठकीसाठी आपल्याला काल आज कोणी बोलवलंय का?
आता बैठक करण्यामध्ये आम्हाला कोणतंही स्वारस्य राहिलेलं नाही. जे आम्हाला सांगायचं होतं यापूर्वीच्या बैठकांमध्ये शेतकरी पोरांनी आणि विचारवंतांनी सांगून झालेलं आहे. आता निर्णय घ्या, आम्ही वेगळं काही तुम्हाला सुचवण्याची आवश्यकता नाही. 40 रुपये शेतकऱ्याला द्या, बस इतकंच आमचं मागणं आहे. त्याच्यापेक्षा वेगळी चर्चा अपेक्षित नाही. आम्ही कोणत्याही चर्चेला जाणार नाही.
आज बजेट सादर झालंय, काय समाधानी आहेत तुम्ही सगळेजण?
वर्षानुवर्ष बजेट सादर होतं, परंतु शेतीमालाच्या भावासाठी विशेषतः दुधासाठी जर शेतकऱ्यांना अशा प्रकारचा आक्रोश करावा लागत असेल आणि हे सरकार बाहेरून पावडर आणून आमचे दूध व्यवसायाचे भाव हे पाडत असेल आणि दुसऱ्या बाजूला पशुखाद्यावर GST लागू करून पशुखाद्याचा कच्चा माल महाग करून पशुखाद्य महाग करणार असेल, दुधाचा उत्पादन खर्च वाढवणार असेल, तर अशा बजेटकडून आम्हाला काही अपेक्षा असण्याचं काही कारण नाही. असे कागदी घोडे आम्ही अनेक वेळा पाहिले. उद्रेक आहे शेतकऱ्यांच्या मनामध्ये. या बजेटचा कोणताही उपयोग शेतकऱ्यांना झालेला नाही.
आज तुम्ही प्रांतांना निवेदन दिलेले आहे, पुढची दिशा काय ठरली तुमच्या?
आंदोलनाची एक पद्धत असते, रस्त्यावर असे निर्णय होत नसतात. उद्या परवा आम्ही सर्व आंदोलकांना वेगवेगळ्या घटकांना एकत्र करू, शांत चित्ताने निर्णय करू. जे ठरवतील ते शेतकऱ्यांची पोरं ठरवतील, आम्ही नेते काहीही ठरवणार नाही. शेतकऱ्यांची पोरं जे ठरवतील त्यांच्या मागे आम्ही एकजुटीनं उभे राहू.
Thank you.
आंदोलन सुरू केलं गेलं आहे. वनरेचे आणि कळसचे दोन्ही शेतकरी आपल्या बरोबर आहेत. काय भूमिका आहे तुमची? कोतुळमध्ये तुम्ही आंदोलन करताय.
आज या ठिकाणी शेतकऱ्यांची पोरं सरकारला हेच सांगायला आली का आजपर्यंत आमच्या बापाचा घामाची चोरी झालेली होती, काल परवापर्यंत घाम चोरला जात होता, परंतु आमचं आज रक्त पिपायला सुरुवात केलेली आहे. तेव्हा याद राखा, ही शेतकऱ्यांची पोरं कधी झोपलेली नाही. आज हा शेतकऱ्याचा तरुण जागा झालेला आहे. इथपर्यंत संगमनेरमध्ये आलो, यानंतर निश्चितच महिनाभर जरी आंदोलन चाललं तरी हरकत नाही, पण 40 रुपयासाठी जे जे काही करावं लागेल ते ते ही शेतकऱ्यांची पोरं केल्याशिवाय राहणार नाही.
आज तुम्ही संगमनेरमध्ये पोहोचलाय, मात्र कोतुळच्या आंदोलनाचं काय? कोतुळचं आंदोलन सुरू राहील का आणि शासनाने कोणी दखल घेतली का?
गेल्या 18 दिवसापासून सुरू असलेल्या आंदोलनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आम्ही ट्रॅक्टर रॅली आणली. खरं तर 18 दिवसामध्ये शासनाने जी दखल घ्यायला पाहिजे होती ती घेतली असती तर आज हा उद्रेक झालाच नसता. आजही आम्ही फक्त निवेदन देण्यासाठी इथपर्यंत आलोय, परंतु आमच्या कोणत्याही मागण्यांवर अजून काही कारवाई झालेली नाही. त्यामुळं कोतुळा जे आंदोलन सुरू आहे ते असंच सुरू राहणार जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही. दुधाला FRP आणि रेव्हनिंगचं धोरण लागू करून जोपर्यंत 40 रुपये हमी भाव दिला जात नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. आंदोलन आमचं सुरूच राहणार.
तुमच्याकडे एक दुग्धविकास मंत्री आले होते, त्यांनी तुम्हाला आश्वासन दिलं होतं, मात्र आज काय परिस्थिती?
आज परिस्थिती अशी का त्या उपोषणानंतर मी आणि शुभम आम्ही दोघांनी त्या ठिकाणी उपोषण केलं. आमच्या सगळ्या शेतकऱ्यांनी त्यासाठी पाठिंबा दिला. सदाभाऊन आम्ही सगळेजण त्या ठिकाणी, सागरभाऊन आम्ही बैठकीला मुंबईला गेलो, पण मुंबईच्या बैठकीमध्ये यांनी शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं, खोटे आश्वासनं देतात. या सरकारने हे जे खाजगी संघ आहेत, प्लांट आहेत, यांच्या पुढे गुडघे टेकवलेले, यांना शेतकऱ्यांचं वाटोळं करणे एवढं एकच धोरण आहे. यांनी फसवा अनुदान देण्याचं काम आजपर्यंत करताय. फक्त 20% लोकांना आजपर्यंत अनुदान आले. आमचं म्हणणं आहे, आम्हाला त्या अनुदानाचा भीक नको, आमच्या कष्टाचा आम्हाला दाम द्या. 40 रुपये हमी भाव घेतल्याशिवाय इथला कुठलाही शेतकरी शांत बसणार नाही. आज तर 500 ट्रॅक्टरपर्यंत या ठिकाणी आले. येणाऱ्या काळामध्ये आम्ही सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये लोणी तर आहेच, परंतु मंत्रालयापर्यंत जायला आम्ही कमी करणार नाही. हा शेतकऱ्यांचा उद्रेक नक्कीच वाढत राहणार. 40 रुपये भाव घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
आंदोलन म्हटलं की राजकारण येतं, नेते लोक येतात, आश्वासनं देतात, कोणीतरी फूट पाडली जाते, मात्र ह्या दूध आंदोलनात आता काय भूमिका राहणार?
आता हे जे आंदोलन आहे, एकमेव आंदोलन शेतकऱ्याच्या मुलांनी हातात घेतलेलं आंदोलन. या आंदोलनामध्ये सगळ्या लोकांनी आपले राजकीय पक्ष असतील, झेंडे असतील बाजूला ठेवून एक मुख्याने एकच निर्णय घेतलाय की आता आमच्या आयुष्याची बरबादी आम्हाला उघड्या डोळ्यांनी न बघता 40 रुपये हक्काचा हमी भाव घेतल्याशिवाय आम्ही कुणीही कोणत्याही झेंड्याला भीक घालणार नाही म्हणजे नाही. हे आता आमच्या सर्व शेतकरी युवकांचं, दूध उत्पादकांचं धोरण आहे.
अमित भाऊचे घ्या.
कारण की आता आमचं जीवन आमच्या लक्षात आलंय का हमी भावाशिवाय आम्ही आता जीवन जगूच शकत नाही. आमचे 40-40 वय झाले आमच्या मित्रांचे, आमचे कोणाचं लग्न व्हायला तयार नाही. दूध उत्पादक म्हटल्यानंतर इतक्या भयान नजरेने महाराष्ट्रातले लोक बघतात आमच्याकडं, कारण की दूध उत्पादक म्हणजे बर्बाद झालेला युवक अशी आमची ओळख तयार झाली. म्हणून आम्हाला आता पंजाब पॅटर्ननुसार हक्काचा हमी भाव झाल्याशिवाय आम्ही कोणत्याही झेंड्याला भीक घालणार नाही.
विद्यमान सरकार लक्ष देत नाहीये, तुम्ही एक विरोधक आहात, तुमच्याच अकोल्याचं आंदोलन सुरू झालेलं आहे, काय भूमिका आहे आता?
खरं तर मागच्या एक वर्षांपासून शेतकरी अडचणीत आहे. आपण बघतोय का शेत पिकालाही भाव नाही, कुठंतरी शेतकरी जोडधंदा म्हणून दुधाकडे बघायचा, दुधालाही देखील भाव मिळत नाहीये. आमच्या अकोल्यामध्ये 3 आंदोलनं झाली. एक गणोऱ्याला झालं, ते आमचे मित्र संदीप दराडे यांनी केलं. त्यानंतर कोतुळमध्ये सागर वाकचौरे असतील त्यांनी तिथं रस्ता रोको केला होता आणि आमचं कोतुळचं आंदोलन अजूनही सुरू आहे. तरी देखील सरकारला जर जाग येत नसेल तर आम्ही युवक, आता आम्ही सगळे शेतकरी आहोत, आमचं शेतकऱ्यांना एकच सांगणं आहे, आम्हाला तुमचे फसवा योजना नको, तुमचे फसवा आश्वासनं नको. तुम्ही अनेक लाडक्या योजना करताय, कुठंतरी लाडक्या शेतकरी योजना देखील तुम्ही करावा आणि आम्हाला 40 रुपये शेतकऱ्यांच्या दुधाला भाव द्या, अन्यथा हे जे काय आंदोलन तुम्ही बघितलंय हे फक्त ट्रेलर होतं, याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन शेतकऱ्यांचं सरकारला बघावं लागेल. लोणीच नव्हे तर हा शेतकरी ट्रॅक्टर घेऊन, शेण घेऊन मुंबईमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा सरकारला आव्हान आहे.
शेतकऱ्या.